नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
श्री गणेश मित्र मंडळाचा गणेशोत्सव उत्साहात, सामाजिक उपक्रम व महाप्रसादाने भाविकांची गर्दी. अंबरनाथ शहराच्या पश्चिमेला उपनगरात दरवर्षी गणेशोत्सवाच्या परंपरा जोपासणाऱ्या श्री गणेश मित्र मंडळाचा यंदाचा गणेशोत्सव 29व्या वर्षात प्रवेश करत आहे. गणेश भक्तीचा उत्सव सामाजिकतेच्या वेलबुट्टीने सजविण्याची परंपरा या मंडळाने गेल्या अनेक दशकापासून कायम ठेवली आहे. मंडळाच्या यशस्वी वाटचालीत उबाठा उपशहर संघटक सुनीता मस्कर यांचे मोलाचे योगदान आहे. समाजसेवक राम मस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली सुनीता मस्कर गेल्या अनेक वर्षापासून गणेशनगर, मेटलनगर, खुंटोली परिसरात विविध सामाजिक कार्यक्रम राबवित आहेत. त्यामुळे गणेशोत्सव हा केवळ धार्मिक सोहळा न राहता समाज जनजागृतीचा, महिला सबलीकरणाचा व मुलांच्या गुणदर्शनाचा उत्सव ठरला आहे. यंदाच्या गणेशोत्सवात मंडळाने परिसरातील महिलांसाठी हळदीकुंकू समारंभाचे आयोजन केले. यात शेकडो महिलांनी सहभाग नोंदवून बंधुभाव आणि ऐक्याचा संदेश दिला. त्याचबरोबर लहानग्यासाठी घेण्यात आलेल्या चित्रकला स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. बालकलाकारांनी गणेश भक्ती, निसर्ग, स्वच्छता या विषयांवर सर्जनशीलता व्यक्त करून वातावरण रंगतदार केले. गणेश उत्सवाच्या दरम्यान आयोजित महाप्रसादाचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. भाविकांच्या गर्दीने मंडप परिसर भक्तिमय झाला. तसेच शहरातील अनेक मान्यवर लोकप्रतिनिधी व सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी मंडळाच्या गणेश बाप्पाचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. मंडळाचे पदाधिकारी तसेच कार्यकर्त्या, महिला समाजसेविका या उत्सवाचे वैशिष्ट्य ठरत आहेत. सुनीता मस्कर यांच्यासह संगीता यादव, ज्योती बोरसे, रुपाली गवारी, श्रुती यादव आदी महिला मंडळांनी मोठ्या उत्साहात जबाबदाऱ्या पार पाडल्या. गणेश उत्सवात धार्मिक वातावरणाबरोबरच समाजभान निर्माण करण्याची भूमिका निभावणारे श्री गणेश मित्र मंडळ हे शहरातील इतर मंडळासाठी प्रेरणादायी ठरत आहेत. 29व्या वर्षाचे प्रवास सामाजिक जाणीव जागृत करणारे उपक्रम राबवून हा मंडळ गणेश भक्तीला समाजसेवेची जोड देत असल्याचे स्थानिक नागरिक सांगतात.
नमस्कार, मी रचना शुभम यादव. नमस्कार. श्री गणेश मित्र मंडळ हे 29व्या वर्षाचं आम्ही चाललो आहे आणि सगळे सगळे सर्व भक्त या ठिकाणी सगळे जमा होतात आणि त्यामुळे सगळे भक्तांना तो आनंदही मिळतो आणि सगळे जण हे कार्य, शुभकार्य करण्यासाठी सगळे आपुलकीने एकत्र येतात आणि 10 दिवस गणेशोत्सवाला खूप मान देऊन त्याचा कार्यक्रम पूर्ण पाडतात. आणि यंदाही यावर्षी हळदी कुंकूचा समारंभ केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त चित्रकला स्पर्धाही करण्यात आल्या आहे. त्यामुळे सर्व लहान मुलांना प्रोत्साहित करतं ह्या सगळ्या गोष्टी. असेही पुढचे वर्ष आम्ही असेच करत राहू आणि आमची देवाची इच्छा असेल आणि आमच्या सगळ्यांच्या इच्छेने आम्ही 100 वर्ष पूर्ण करायचे प्रयत्न करू.
मंगलमूर्ती.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.